आज आपण अशा वीर योद्ध्याबद्दल बोलणार आहोत, त्यांच्या शौर्याबद्दल आजही बोलले जाते. इतिहासाच्या पानांवर त्यांचे नाव सुवर्ण अक्षरांनी लिहिले आहे. त्या वीर योद्ध्याचे नाव आहे तानाजी मालुसरे. महाराष्ट्रातील लोकांसाठी हे नाव परिचयाचेच आहे. चला तर पाहूया ह्या व्हिडिओमधून एका वीर योद्ध्याचा पराक्रम. तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणीचे घनिष्ठ मित्र होते आणि ते एक निष्ठावान मराठा सरदारही होते. तानाजी मालुसरे यांचा जन्म 1626 मध्ये गोडवली सातारा येथे झाला. सातारा जिल्ह्यातील गोडवली गावात त्यांचे बालपण गेले. लहानपणापासूनच डोंगरदऱ्यांची माहिती असलेला हा तरुण वडिलांच्या मृत्यूनंतर उमरठ म्हणजे शेलार मामांच्या गावी गेला. तानाजी मालुसरे यांनी महाराष्ट्रात शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेपासून अनेक महत्त्वाच्या घडामोडींमध्ये सहभाग घेतला होता. अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी निवडक सरदारांना प्रत्येकी 1000 मावळ्यांचे सैन्य दिले होते. तानाजींनी ह्या सैन्यांच्या मदतीने खानाच्या फौजेवर तुटून पडून उत्तम कामगिरी बजावली होती. छत्रपती शिवाजी महाराजांवर व स्वराज्यावर त्यांची खूप निष्ठा होती. त्यांनी शिवाजी महाराजांबरोबर मिळून अनेक लढाया लढल्या आणि त्या सर्व लढायांमध्ये विजय प्राप्त केला. सन 1670 मधील सिंहगड किल्ला म्हणजेच तेव्हाचा कोंढाणा किल्ला, ह्या किल्ल्याची लढाईही खूप महत्त्वाची होती आणि त्या लढाईसाठी त्यांची आजही आठवण काढली जाते. त्यांच्यामध्ये शिवाजी महाराजांसारखे शौर्य, साहस व पराक्रम होता आणि विचारांमध्ये चातुर्यही होते. तसे पण इतिहासाला माहीतच आहे, शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडले होते आणि म्हणूनच मराठा साम्राज्य शक्तिशाली बनले होते. आणि त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या प्रत्येक मोहिमेमध्ये विजयाचे शिल्पकार तानाजी मालुसरेही होते. जून 1665 मधील पुरंदरच्या तहामध्ये शिवाजी महाराजांना मुघलांना कोंढाणाबरोबर स्वराज्यातील 23 किल्ले द्यावे लागले होते. त्या तहाने शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या स्वाभिमानाला जणू काय ठेचच लागली होती. एका सकाळी जेव्हा जिजाबाई राजगडाच्या खिडकीतून पाहत होत्या तेव्हा त्यांना काही दूर कोंढाणा किल्ला दिसला. कोंढाणा किल्ला तेव्हा मुघलांच्या ताब्यात होता. जिजाबाईंना त्या गोष्टीचे दुःख वाटत होते व त्यांना त्या किल्ल्याचे स्वराज्यात असण्याचे महत्त्वही माहीत होते. आपल्याच मुलखात येऊन आपलेच गड किल्ले हे मुघल बळकावत आहेत ह्या गोष्टीचा त्यांना खूप राग आला. त्यांनी लगेच ही गोष्ट शिवाजी महाराजांना बोलून दाखवली. जिजामाता व शिवाजी महाराज या दोघांनाही कोंढाणा किल्ल्याचे महत्त्व माहीत होते आणि हा किल्ला स्वराज्यात असण्याचे ही त्यांना महत्त्व माहीत होते. पण जिजाबाईंची इच्छा ऐकून शिवाजी महाराज थोडे नाखुश झाले. त्यांनी जिजाबाईंना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, कोंढाणा जिंकणे अशक्य आहे, कारण त्यावेळेस कोंढाण्यावर 5000 मुघल सैनिक होते. कोंढाणा जिंकायला खूप जण गेले पण परत कोणी येऊ शकले नाही. शिवाजी महाराज आपल्या मातोश्रींच्या खूप जवळ होते. त्यांना आपल्या मातोश्री दुःखी होईल की काय, त्यांनी आपल्या सरदारांची सभा बोलवली.
व विचार विनिमय होऊ लागला की ही मोहीम कोणाला देऊ शकतो व त्यात एक नाव पुढे आले, ते म्हणजे तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे त्यांच्या लहानपणीचे मौल्यवान मित्र होते व शिवाजी महाराजांच्या प्रत्येक मोहिमेमध्ये लढणारे एक धाडसी पराक्रमी योद्धे होते. तानाजी मालुसरे यांचा मुलगा रायबा याचे लग्न काही दिवसावर येऊन ठेपले होते. तानाजींच्या घरी लग्नाची जोरदार तयारी सुरू होती. तेव्हा तानाजी मालुसरे जिजामाता व शिवाजीराजे यांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी आले. शेलार मामांनी शिवरायांना लग्नाचे आमंत्रण दिले. लग्नाचे आमंत्रण ऐकताच त्यांना तानाजींची ह्या मोहिमेसाठी निवड केल्याचे दुःख झाले व ते शेलार मामांना म्हणाले, शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या. आम्ही काही ह्या लग्नाला हजर राहू शकणार नाही. आम्ही मुघलांच्या ताब्यात असलेला कोंढाणा परत मिळवण्यासाठी कोंढाण्याच्या मोहिमेवर स्वतः जाणार आहोत. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाले, महाराज, हा तानाजी जिवंत असताना असल्या जीवघेण्या मोहिमेवर आपण जाणार, मग आमच्या ह्या देहाचा काय उपयोग? ते काही नाही, रायबाचं लग्न तर कोंढाणा ताब्यात घेतल्यानंतरही होईल. आधी लगीन कोंढाण्याचे, मग माझ्या रायबाचे. कोंढाणा जिंकण्याच्या कामगिरीवर मीच जाणार, त्यासाठी तुम्ही मला आशीर्वाद द्या. असे म्हणून तानाजींनी जिजामाता व शिवरायांचे आशीर्वाद घेतले. केवढी ही स्वराज्यनिष्ठा! महाराज हे ऐकून स्तब्ध झाले व आपण काय माणसं जोडली आहेत ही भावना त्यांच्या मनात दाटून आली. फेब्रुवारी 1670 मध्ये पौर्णिमेच्या रात्री तानाजींनी त्यांच्या मोहिमेचा आरंभ केला. तानाजी व त्यांचे मावळे कड्याच्या पायथ्याला काळोखात उभे होते. रातकिडे किरकिर करत होते. सगळीकडे शांतता पसरली होती. कड्यावर एकदम सर्वांना चढता येणार नव्हते. त्यासाठी त्यांनी यशवंती या घोरपडीचा वापर केला व गडावर यशस्वी चढाई केली. असे इतिहासात सांगितले जाते, कारण कोंढाणा किल्ला इतका अभेद्य होता की त्याच्यावर सहज चढणे अवघड होते. पण इतिहासात असे सांगितले जाते की घोरपडीच्या साहाय्याने मराठ्यांनी गडावर चढाई केली. मुळात ती घोरपड नसून मराठ्यांच्या सैन्यामध्ये असे दोन मावळे होते की ते गड चढण्यात कुशल होते. त्यांच्याच साहाय्याने मराठ्यांनी कोंढाण्यावर यशस्वी चढाई केली. किल्ल्यावर पोहोचल्यावर पहारेकऱ्यांना आवाज आला व मराठे व पहारेकरी यांच्यात लढाईला सुरुवात झाली. ह्या आवाजाने मुघल सैन्य जागे झाले. तानाजींना आपल्यापेक्षा दुप्पट तिप्पट सैन्यांना तोंड द्यायचे होते. इतिहासकार सांगतात की हे युद्ध खूपच भयंकर झाले होते. एक एक मराठा सरदाराला शंभर शंभर मुघलांना कापायचे होते व ते कापतही होते. लढाई इतकी झाली की त्या लढाईमध्ये अनेक मराठेही मारले गेले. थोड्या वेळानंतर मुघलांचा सरदार उदयभान व तानाजी हे समोरासमोर आले व त्यांच्यात लढाई सुरू झाली. इतक्या दिवसांची हमल्याची तयारी, गडावर चढाई करून येणे, त्यात सैन्य कमी व त्यात दुप्पट सैन्यांबरोबर लढाई करणे हे तानाजी मालुसरेंना खूप थकवणारे होते. पण तरीही ते थकले नाही व उदयभानाला त्यांनी तगडी झुंज दिली.
उदयभान व तानाजी यांच्यात युद्ध जुंपले. उदयभानाने तानाजींची ढाल फोडली आणि त्यांनी त्यांच्या पगडीचे कापड हाताला लपेटले, पण लढाई सुरूच ठेवली. उदयभानाचा सामना त्यांनी हातात ढाल नसतानाही केला व उदयभानाच्या तलवारीचे वार त्यांनी हातावर लपेटलेल्या शेल्यावर घेतले व उदयभानाला त्यांनी तगडी झुंज दिली. लढाईत आपल्या सरदाराला महत्त्वाचे मानले जाते. जोपर्यंत प्रमुख सरदार उभा असेल किंवा लढत असेल तोपर्यंत त्याचे सैन्य लढत राहते. पण जर का सरदारच पडला तर सैन्यांचा धीर खचून जातो. तेच इथे तानाजींच्या मावळ्यांच्या बाबतीत घडले. तानाजी पडले हे पाहून मराठ्यांचा धीर खचला. ते घाबरले, इकडे तिकडे पळू लागले. आपला सरदार पडला, आता आपण काय करणार, आपले काही खरे नाही असे त्यांना वाटू लागले. इतक्यात तानाजींचा भाऊ सूर्याजी व त्यांचे मावळे कल्याण दरवाजातून आत येऊन पोहोचले. सूर्याजींनी पाहिले तर समोर त्याला आपला भाऊ मृत्युमुखी पडलेला दिसला. तानाजींना पडलेला पाहून सूर्याजींना अतिशय दुःख झाले. पण ही वेळ दुःख करण्याची नव्हती तर लढण्याची होती. त्याने दुःखाला मागे सारले. सैरावैरा जीव वाचून पळणारे मावळे त्यांनी पाहिले. सूर्याजींच्या हे लक्षात येताच त्यांनी कड्यावरून खाली जाणारा आधाराचा दोरच कापून टाकला. पळणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला आणि म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे, तुम्ही असे घाबरून भागुबाईसारखे काय पळून जाता? मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. आता तुम्ही एकतर कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. सूर्याजींच्या या बोलण्याने मराठ्यांच्यात नवीन चैतन्य निर्माण झाले. पळणारे मावळे मागे फिरले. ते उदयभानाच्या सैन्यावर तुटून पडले. शेलार मामा व सूर्याजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली मावळ्यांनी गड ताब्यात घेतला. गडावरील गवताच्या गंजा पेटून किल्ला आपण जिंकला हा इशारा शिवरायांना राजगडापर्यंत पोहोचवण्यात आला. ही घटना 4 फेब्रुवारी 1670 रोजी घडली. गड ताब्यात घेतला, पण त्यासाठी तानाजी मालुसरेंसारखा शूर पराक्रमी मावळा स्वराज्याला कायमचा गमवावा लागला. तानाजींचे लढाईत प्राण गेल्याचे कळताच जिजामाता व शिवरायांना खूप दुःख झाले. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा शूर तानाजी गेला. तानाजींची किंमत काय होती हे महाराजांना चांगलेच माहीत होते. शिवाजीराजे खूप दुःखी झाले आणि म्हणाले, गड आला पण माझा सिंह गेला. महाराजांनी कोंढाणा गडाचे नाव बदलून त्याचे नाव सिंहगड असे केले.